नमस्कार मित्रांनो, Construction with Amaze Group वरती मी engineer अक्षय काटकर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, घर खरेदी करताना अनेकांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो, तो म्हणजे घराचं क्षेत्रफळ कसं काढायचं? कारण घराची किंमत ही घराच्या क्षेत्रफळावरती ठरलेली असते, ज्याला आपण घराचा एरिया किती आहे असे देखील आपण म्हणतो. या संबंधी काही शब्द तुमच्या ऐकण्यात असतील, जसे कार्पेट एरिया, बिल्टअप एरिया आणि सुपर बिल्टअप एरिया. चला तर बघूया याचा वापर कुठे केला जातो व का केला जातो. सर्वप्रथम आपण कार्पेट एरिया बघूया. मित्रांनो, आपल्याला घराच्या आत मध्ये ज्या भिंती आहेत त्या भिंतीच्या आतमध्ये जे काही एरिया असतो त्याला आपण कार्पेट एरिया असं म्हणतो. म्हणजे एका भिंतीच्या प्लास्टर पासून दुसऱ्या समोरच्या भिंतीच्या प्लास्टर पर्यंत पूर्ण एरिया हा कार्पेट एरिया म्हणून मोजला जातो. तुमच्या घरात चौकटीपासून आतमध्ये मग जे काही तुमचे किचन, बाथरूम, टॉयलेट असेल, बाल्कनी असेल, जेथे जेथे आपण टाइल्स टाकू शकतो, म्हणजेच जो एरिया आपण प्रत्यक्षात वापरू शकतो तो सगळा एरिया म्हणजेच कार्पेट एरियामध्ये मोजला जातो. आपण प्रत्यक्षात वापरू शकतो तो सगळा एरिया म्हणजेच कार्पेट एरियामध्ये मोजला जातो. एक गोष्ट लक्षात ठेवा की काही ठिकाणी घराची बाल्कनी ही कार्पेट एरियामध्ये मोजली जात नाही, ती वेगळी मोजली जाते. हे सर्व आपली डीलवरती अवलंबून असते. याला अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कार्पेट एरिया म्हणजेच मॅट, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये चटई असे म्हणतो. कार्पेट एरिया म्हणजे चटई क्षेत्रफळ. आता असं समजा तुमच्या रिकाम्या घरात सर्व ठिकाणी तुम्ही ग्राउंड वरती एकसारखी चटई टाकली आहे, ते आपल्या घराचं चटई क्षेत्रफळ असेल, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये कार्पेट एरिया असे म्हणतो. मित्रांनो, आता आपण बिल्टअप एरिया म्हणजे काय ते बघूया. मित्रांनो, बिल्टअप म्हणजे तयार करणे. काय? बिल्टअप म्हणजे तयार करणे म्हणजेच बांधणे होय. इथे ही याचा अर्थ असाच आहे, बिल्टअप एरिया अर्थातच बांधील क्षेत्रफळ. आता हा बिल्टअप एरिया कसा मोजते, तर त्यासाठी आपल्याला कार्पेट एरिया सोबतच आपल्याला ज्या बांधलेल्या भिंती आहेत त्या भिंतींचा एरिया म्हणजेच त्या भिंतींची जाडी जी आहे ती पूर्ण जाडी म्हणजेच त्या भिंतीची रुंदी, पण तुम्हाला बिल्टअप एरिया मध्ये मोजावी लागते. म्हणजेच कार्पेट एरिया व भिंतींची जाडी मिळून आपण त्याला बिल्टअप एरिया असे म्हणतो. याच बिल्टअप एरियामध्ये इतर कुठल्याही जागा दिलेल्या असतील तर त्या देखील यात एकत्रच मोजल्या जातात. मित्रांनो, या दोन्ही एरियामध्ये म्हणजेच बिल्टअप एरियामध्ये आणि कार्पेट एरियामध्ये घराच्या आतील एरिया व घराचा बांधील एरिया येतो.
परंतु घराच्या बाहेरचा कॉमन एरिया येत नाही, त्यासाठी वापरतात super built up area. Super built up एरियामध्ये कार्पेट एरिया व बिल्टअप एरिया बरोबरच घराबाहेर एरिया जसे बाल्कनी, त्याचप्रमाणे ज्या काही लिफ्ट असतील, कॉमन पॅसेज म्हणजेच सामायिक जागा म्हणजेच अम्युनिटी, जे काही जिने पायऱ्या असतील ते सर्व सुपर बिल्टअप एरियामध्ये मोजले जातात. मित्रांनो, लक्षात ठेवा, घराच्या आतमध्ये आपण कार्पेट एरिया मोजतो, घराच्या भिंतीसहित आपण बिल्टअप एरिया मोजतो आणि घराच्या बाहेरचा जो काही कॉमन एरिया असतो त्याला पकडून आपण सुपर बिल्टअप एरिया असे मोजतो. आता आपण एका घराचा बिल्टअप एरिया काढू. समजा त्या घराची साईज आहे तीस फूट बाय चाळीस फूट, म्हणजेच घराची लांबी आहे चाळीस फूट व रुंदी आहे तीस फूट. येथे क्षेत्रफळाचा फॉर्म्युला वापरून तो म्हणजे लांबी गुणिले रुंदी बरोबर क्षेत्रफळ. आपली लांबी आहे चाळीस फूट गुणिले आणि आपली रुंदी आहे तीस फूट बरोबर आपले उत्तर येते बाराशे, म्हणजे आपल्या घराचे क्षेत्रफळ आहे बाराशे स्क्वेअर फीट. आता आलेल्या स्क्वेअर फीट सी आपण आपला बाजारभावाचा गुणाकार केला की आपल्याला आपल्या घराची किंमत कळेल. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी घराचा एरिया हा स्क्वेअर फीट मध्ये म्हणजेच चौरस फूट मध्ये मोजला जातो, परंतु काही ठिकाणी हा एरिया स्क्वेअर मीटर मध्ये म्हणजे चौरस मीटर मध्ये मोजला जातो. जसे माडा, सिडकोचे घरे ही चौरस मीटर मध्येच मोजले जातात. मित्रांनो, जर तुम्हाला स्क्वेअर मीटर मधील एरियाचा स्क्वेअर फीट मध्ये करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, ती म्हणजे एक स्क्वेअर मीटर बरोबर दहा पॉईंट शहात्तर. किती? दहा पॉईंट शहात्तर स्क्वेअर फीट. अर्थात जेव्हा आपला एरिया हा स्क्वेअर मीटर मध्ये असेल तेव्हा त्याला दहा पॉईंट शहात्तर ने गुणावे लागेल, म्हणजे आपले उत्तर स्क्वेअर फीटामध्ये येईल. स्क्वेअर मीटर वरून स्क्वेअर फीट काढण्यासाठी हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. कार्पेट एरिया स्क्वेअर मीटर गुणिले दहा पॉईंट शहात्तर बरोबर कार्पेट एरिया चौरस फूट. हे आपण एका उदाहरणाने समजून घेऊया. समजा सिडकोच्या लॉटरीची जाहिरातीतील एक एरिया दिला आहे, तो आहे पंचवीस पॉईंट छप्पन स्क्वेअर मीटर इतका आहे. आता हा एरिया फुटामध्ये करण्यासाठी आपण त्याचा दहा पॉईंट शहात्तर शी गुणाकार करायचा, म्हणजेच पंचवीस पॉईंट छप्पन गुणिले दहा पॉईंट शहात्तर. त्याचे कॅल्क्युलेशन केल्यावर आपले उत्तर येते
दोनशे पंच्याहत्तर पॉईंट झिरो दोन. म्हणजे फुटामध्ये त्या जागेचा कार्पेट एरिया आहे दोनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीट इतका आहे.
अशाच प्रकारचे construction फीट बद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की कमेंट करा. आमच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करूया. तर भेटूया मित्रांनो नवीन पुढील एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत गुड बाय, नमस्ते.